नमस्कार, लोक महाराष्ट्र मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी.
पर्यावरण संरक्षण आणि कृषी क्षेत्रातल्या कामासाठी महाराष्ट्राला दुसरा जागतिक कृषी पर्यावरण पुरस्कार प्रदान. पहा लोक महाराष्ट्र मराठीवर. जागतिक कृषी आणि पर्यावरण पुरस्कार महाराष्ट्र शासनाला मिळाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याचे प्रमुख म्हणून हा पुरस्कार स्वीकारला. या संस्थेचे अध्यक्ष रुडी रॉबिन्स यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेल्या या पुरस्काराचं स्वरूप एक लाख अमेरिकन डॉलर्स असं आहे. मुंबईत एन सी पी ए इथं झालेल्या या सोहळ्याला राज्यपाल सी पी राधाकृष्णनही उपस्थित होते. हा पुरस्कार आपण शेतकऱ्यांना अर्पण करतो आहोत, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. पर्यावरण संरक्षण, अन्न सुरक्षा अशा उपक्रमातून राज्यात शाश्वत विकासाची धोरणं राबवली जात आहे. पर्यावरण सुरक्षा आणि कृषी क्षेत्राच्या विकासात महाराष्ट्रानं दिलेलं योगदान लक्षात घेत या पुरस्कारासाठी महाराष्ट्राच्या निवड करण्यात आली आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी.
पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र मराठी ला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.